बावनकुळे यांनी दिली. आयटीआयमध्ये सुरू होणाऱ्या ‘वैदिक संस्कार कनिष्ठ सहाय्यक’ या अल्पमुदतीच्या अभ्यासक्रमाच्या माध्यमातून तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी प्रशिक्षित मनुष्यबळ उपलब्ध होणार असून पुढच्या वर्षी नाशिक इथं होणाऱ्या कुंभमेळ्यात हजारो प्रशिक्षित युवक भाविकांच्या सेवेसाठी कार्यरत राहणार असल्याची माहिती कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी दिली. आज मुंबईत पत्रकारांशी बोलताना त्यांनी अभ्यासक्रमाबाबत माहिती दिली. धार्मिक मेळ्यांमध्ये, यात्रांमध्ये आणि तीर्थक्षेत्रांवर कार्य करणाऱ्या युवकांना या माध्यमातून व्यावसायिक प्रशिक्षण दिलं जाणार आहे. या अभ्यासक्रमाच्या माध्यमातून प्रशिक्षण घेतलेले युवक भाविकांचं स्वागत, मार्गदर्शन, आरोग्य आणि स्वच्छता जनजागृती तसंच सामाजिक समन्वय या क्षेत्रात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतील. त्याचबरोबर दोन हजार सव्वीस सत्तावीसमध्ये नाशिक इथं होणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर लाखो भाविकांच्या उपस्थितीत धार्मिक वातावरणात शिस्तबद्ध व्यवस्थापन आणि सेवा पुरवण्यासाठी या अभिनव उपक्रमाद्वारे कुंभमेळ्यातील भाविकांना सेवा प्रदान करण्यासाठी अतिशय मोलाचं सहाय्य होणार असल्याची माहितीही मंत्री लोढा यांनी यावेळी दिली.